आज वर्षातील शेवटचं सूर्यग्रहण. Vainganga News Live network. वर्षातील शेवटचं सूर्यग्रहण आज म्हणजे 21 सप्टेंबर 2025 रोजी होत आहे. हे ग्रहण खगोलशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असून जगभरातील शास्त्रज्ञ आणि आकाश निरीक्षक याकडे उत्सुकतेने पाहत आहेत. भारतीय प्रमाणवेळेनुसार हे ग्रहण आज रात्री 11 वाजता सुरू होईल आणि उद्या पहाटे रात्रीचे 3:23 वाजेपर्यंत चालेल. एकूण सुमारे 4 तास 23 मिनिटं सूर्यग्रहण घडणार आहे. या ग्रहणाचं भारतातून दर्शन होणार नाही, त्यामुळे भारतीयांना ते थेट पाहण्याची संधी मिळणार नाही. मात्र आंतरराष्ट्रीय स्पेस एजन्सी आणि खगोलप्रेमी याचे थेट प्रक्षेपण विविध ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून देणार आहेत. हे सूर्यग्रहण दक्षिण ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, फिजी, अंटार्क्टिका तसेच पॅसिफिक आणि अटलांटिक महासागर परिसरातून पाहता येणार आहे. या भागातील नागरिकांना संपूर्ण किंवा अंशतः ग्रहणाचे दर्शन होणार आहे. सूर्यग्रहण हे केवळ खगोलशास्त्रीय घटना नसून सूर्याच्या किरणांचा अभ्यास, वातावरणीय बदल तसेच पृथ्वी, सूर्य, चंद्र यांच्या गतिशीलतेचा अभ्यास करण्यासाठी एक दुर्मिळ संधी असते. त्यामुळे वैज्ञानिक या घटनेचं बारकाईने निरीक्षण करतात. भारतीय संस्कृतीत सूर्यग्रहणाला विशेष महत्त्व आहे. मात्र हे ग्रहण भारतात दिसत नसल्याने यावेळी कोणतेही धार्मिक आचार, नियम लागू होणार नाहीत. तरीही काही लोक प्रार्थना व ध्यान साधनेत हा कालावधी घालवतात. आजचं हे ग्रहण वर्षातील अखेरचं असल्याने खगोलप्रेमींसाठी ते विशेष ठरणार आहे. भारतात ते न दिसत असलं तरी जगभरातून त्याचं थेट प्रक्षेपण पाहता येणार आहे. विज्ञान आणि अध्यात्म या दोन्ही दृष्टिकोनातून अशा आकाशीय घटना मानवी ज्ञानाचा पट विस्तारवतात. Vainganga News Live network.